दिराचा नवऱ्याचा आज निकालच करते. आज आई बापाला फोन लावते, माहेरचे माणसं हाय ती नाही तेवढी बोलावते. आ त्यांना काय वाटतं, ही एकटे म्हणून हे हे करते ती का? नाही नाही, मला एकटी नाही करते ती का? वायले फेकते ती. त्या पुनमीला गोल गोल बोलते ती. आजारी पडली तर नवरा घेऊन जातो आणि दीर काम करतो. आ आणि मला काय जम- मला जेवायचं का? आता काय बाजार घेतला म्हणते ती, आता पीठ घे, मग मी आणायचं कुठनं? तुमचे जनावर, तुमची शर्ट, तुमचे करड, घरदार तुमचं, श- काय जमीन तुमची, मग नेमकं मी काय करायचं? नाही ना, काय करायचं? माझ्या आई पण काय उपनाने म्हणून दिले काय? आ नवरा नाही माझ्या संग, आम्ही एकटे का क- कवर जगणार तरी? आ मी आपली मस्त भल्या मोठ्या मनाने जगते, पण आता सण होईना मला. आ नवऱ्यानं क- नवऱ्यानं मारलेलं कोण बी खपून घेतय. माणूस म्हणतो का नाही, नवऱ्यानं आज मारलं रात्री माया लावतो. नवरा ए नवरा नुसता भावाला मार म्हणतोय. आ आणि भाव सपा सप हाणतोय माणसात मला. आ लाज वाटली पाहिजे की भावाला स्वतःच्या बायकोला मारताना गप बसायचं. आ आणि दुसऱ्याच्या बायावर हात उचलायला भाऊजाई थोरले भाऊजाई थोरले भाऊजाई हात उचलते ना. आ या दिरा तर एवढा एवढा राग येतोय. मस्त मी हाणलं, पण आता गड्या माणसाने हाणलेलं जादा लागतं का बाईनं हाणलेलं जादा लागतं? आ सपा सप चिपट चापट लावते ते. काय मारायची गरज आहे मला म्हणती. स्वतःच्या बायकोला तुम्ही पाच बोट लावत आहे. आ आणि भाऊजाईला माराय तुम्ही काय हे घेतलंय काय? आ का सगळं तुमचंच आहे दादागिरी? दा असल्या माणसाला दादागिरी म्हणायचं. लावायचे लावायचे माझ्या फरशीवर तुम्ही बांधकाम बांधायचा आणि मी बोललं की तुम्हाला किरायला लागतंय, डायरेक्ट तुम्ही मारायचं उचलायचा, हातच उचलायचा मारायचा. पण आपली थोरली भाऊजाई आहे, थोरल्या भावाची बायको आहे, ही जरा डोक्यात असलं म्हणजे माणूस गप्प बसतं ना. हा पण डोक्यात नसल्यावर त्यांना का वाटतं मी सगळ्या घराचा कारभार आहे? अहो तुम्ही कारभार आहे म्हणून काय मी काय करू? आ नाही ना, कारभार आहे म्हणून काय करू? तुमचं ऐकून घेऊ काय सगळं? आ मी काय एवढी इडी काय बोलायला दूध पिती या तुमचं ऐकून घ्यायला सगळं? मला काय करायचं नाही, माझ्या माझ्या दारातलं तर पाडा नाही मी माणसं बोलणार. फोन लावलाय, आत्ताच फोन लावलाय. हा आ म्हणलं बापाला तुम्ही एकटं येऊ नका, हाय ती ना गावातली टेंभुर्णीतली माणसं येत नाही ती काय? आ चला म्हणायचं, मस्त येते ती. गत सगळे पाहुणे रावळ्यालाही फोन करणार आहे आता. आणि मला तुमच्याकडे या नाही, मला नीट नीट निकाल लावून द्या. ह्या दोघाचा भाव भावाचा पहिल्यांदा निकाल लावा म्हणते. आणि पहिल्यांदा ज्यादा त्या धीराचा, धीराच्या अंगात का नाही एवढी तर हे का नाही, मला बोलायचं कामच नाही, एवढा राग यायला लागलाय. हा नाही नाही, लोकांवर किती दादागिरी करावं हे तरी कळलं पाहिजे ना. हा मुद्दामून करायचं, त्यांना वाटतंय ही एकटे ही ज्या आई बाप ऐकत नाही. अहो शेवटी आई बापालाच लेकीची कड असते. माझं काय आई बाप ऐकत नाही तर काय? मस्त ह्याच वाटतंय तिच्याकडं काय नाही, तिच्या आई बापाकडं काय नाही. का तुम्ही खायला घालताय? का तुम्ही बाजाराचा टेम्पो भरून देताय? का पिक्का पण नेऊन देताय? आ बटाटी, वांगी, टमाटी, गहू, ज्वारी, साखर, तेल डबं तुम्ही नेऊन देताय काय घेत ना? तुझ्या आई बापाच्यात खायला नाही, तुझ्या आई बापाच्या ए मला खायला नसलं चालेल, रोजगाराला जाऊन खाईल. आ आता कोण सकट उपाशी मरत नाही. आ कुत्रा सगळ्या दारात ते जाऊन खातय. मग मी तर माणूस आहे, काम करून खाईल, मस्त दहा घरचे काम करेल. खुरपायला मस्त खुरपाय गेले तर चारशे रुपये हजरे. मी भीती काय? ए, स्वतःच्या हिमतीवर स्वाभिमानी आहे मी. आ माझी मला हिमतीवर जगा येईना काय? तुम्हाला काय वाटतंय ही हिचा आपलं ऐकलं आणि ही करेल? मी कुणाचं सकट ऐकणार नाही. नवऱ्यानं तर बोलना, नवऱ्याला मी बोलते, नवऱ्यानं मारू द्या, मी काय सकट बोलत नसते. आ नवऱ्यानं मस्त मारलंय पण मी गप्प आहे. पण आता दिरानं का बरं मारायचं मला? आ हिडीव लावायचा पोरीसनी पकडायला बायकोला आणि मला मारायचं. आ मी गप्प बसलेला किती गैरफायदा घ्यायचा? मी शांत आहे तर शांत आहे, पण मी आता शांत काय बसत नाही. आ माझ्या आई बापाला बोलावलंय, माणसं घेऊन आली, बघू ही काय काय म्हणते ती. आ ही म्हणणार जमीन माझी, जनावर माझी, करडं माझी, आ घरदार माझं, मग माझं काय? नाही ना माझं काय तेवढं सांगा. आ सगळ्यात नखरा ह्या नवऱ्याच्या अंगात आहे. नवऱ्यानं तर स्वतःच्या बायकोला नीट हे केलं असतं, भावाला स्वतःही केलं असतं. ए मला माझ्या संग नवरा असता शब्द बोलला तर मी गप्प बसली असती. आ पण ह्या भावानं मला मारायची काय गरज होती? मग मी त्या दिवशी बॉम्ब आली तर नवरा शब्द बोलला नाही. नवरा म्हणतो मारू दे, तुझं काय अंगाई झाली काय, खराब झाली काय म्हणतो. अहो खराब झाली नाही पण मला मारले, मग थोरलीला मारते ते काय? आ तुम्ही मारले का पुनमीला कवा? नाही ना कवा मारले का पुनमीला तुम्ही? मी मार खायचा दिराचा. ती बारके अय कोणाला मी म्हणत नाही की तिला मारा, तुम्ही तिलाही मारू नका, पण तिनं तर शिकवलं पाहिजे ना नवऱ्याला. तुम्ही मारू नका, ती थोरली आहे. आ ती मोठी आहे, थोरली नसेल चालतंय, पण भाऊजाई आहे शेवटी. थोरली असं नाही बारके असो. नाही नाही कोण कोणाला भाऊजाईला हाणून कोण खपून घेतं एवढं मला सांग. आ कोण आजकाल आता बायकोला मारलं तरी बायको रुसून फुगून बसते, चार दिवस फुगते पण पाचव्या दिवशी होती ना. आ मला उठायचं, ज्यानं बोलायचं त्यानं हाणायचं, म्हणजे मी काय ह्याच्याकडचं मांजर आहे का? आ म्हणजे ह्यांचं सगळी दादागिरी, मी काय करू? मी आपली म्हणते जाऊ द्या, इथं कुठं ह्यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं म्हणून माझं माझं करते. तर आता धीर माझं सगळं, माझं सगळं. आ ह्या धीराला कवा शान काढायचं माहित नाही, ह्या धीराला कवा पाणी पाजायचं नाही, कधी वैरण टाकायचं माहित नाही, आ कधी लोटायचं माहित नाही. आणि ही धीर म्हणतो माझी करड आणि माझी शर्ड आणि माझं बोकडाचे पैसे. कशाला म्हणायचं नाही? आपल्याला येतंय का? येत असलं तर आपली आपली म्हणलेलं साजूक दिसतं.
आ आणि पण मी म्हणते मी काम करते. अगं एकटीनं काम करणं आणि दोघांना काम करणं ह्यात किती फरक आहे हे तुलाही माहिती आणि मलाही माहिती आणि सगळ्यांनाच माहिती किती काम करायचं हे आहे. हा म्हणून दादागिरी कुणाव करू नये. आपण आहे ना त्यातच हे राहावं. हा हे घरदार आहे ते माझंच आहे का? तुझ्या बापाने दिलंय काय? तुझ्या बापाने आणलंय काय? आणि तुझ्या बापाने घेतलंय काय? ही भाषा आमच्या धीराची. आ अशी भाषा नाही ना. मी त्यांचा आईबाप काढला त्यांना रागायचं नाही का? आ त्यांनी माझा आईबाप उठलं की सुटलं, तुझ्या आईबापाने असं केलं काय? तुझ्या आईबापाने ते केलंय. आ किती माणूस किती मर्जीने गप्प बसायचं. यातनी वाटतं ही लांबची आहे, हिच्या आईबापाकडे काय नाही. अहो पण माणसाला मन आहे, मन आहे मन. हा कोटली श्रीमंती मरताना काय श्रीमंती घेऊन जात नाही. हा गरीब बी माणूस मरतोय, श्रीमंत माणूस बी मरतोय. का श्रीमंत माणूस काय पैसा बंगलान घरी काय वर घेऊन जायचं आहे काय? का नाही तर देवच माझा घेऊन जायचं आहे काय की मला वाटतंय. घर बांधलेलं, जमीन, कागद, सगळे कागद घेऊन जावा तुम्ही मेल्यावर म्हणावं आता. हा आणि म्हणते काय अजून माझ्या नवऱ्याला मरलं आणि हे केलं म्हणतीन, बोट मोडतीन. नाही ना, तुझ्या नवऱ्याच्या आता आरतीच ओवाळती की आरती आता देवाऱ्या बसवते तुझ्या नवऱ्याला आणि आरती ओवाळती म्हणजे धीर माझा चांगला म्हणून तर कळल ना. हा एवढा धीर माझा आरती ओवाळायचा गुणाचा आहे, चांगला आहे. हा माझ्यासारखी ना मला लय राग येतोय हो, पण काय करायचं, माझा बाप टेंभुर्णीला, मी हिथं माझी एकटी झाली. ए नवरा जर माझ्या संगतीला असता तर मी एका एकाची जिरवली असती. ह मी मग धीरण कुठली जाऊ गेले कुच खात. आ त्यांचा निकाल झालं, मला कोण सकट आहे. ह नवरा म्हणतो मला बायको नाही, मग मला बी नवरा नाही. आ नवऱ्याचा काय निकाल करायचा आहे? भावाला मारायला होताय मला. आ पण मेन म्हणजे धीराला कळलं पाहिजे. आणि ती थोरला भाऊ आपल्या बायकोला म्हणजे आपण का बरं हात उचलायचा, आपण का बरं मारायचं? आ आणि मी तुझ्या आई बापाला सांगितलंय, ह्यांनी सांगितलं फोन करून फुलवून काहीतरी, तुमचीच पोरगी अशी आहे, तुमचीच पोरगी तशी आहे. आ मग आता हे माझं घर आहे म्हणल्यावर तुम्ही फरशीव काय बांधायची गरज होती का? आ मी मिस्त्रीला उतरा म्हणून तेवढं म्हणली तर डायरेक्ट नवऱ्या दिरानं मारायला चालू केलं. आ आणि नवरा घुमे आणि जनावर पण काय ऐका येत नाही, कानात काय बोळं गेले ते काय? आ नाही ना बोळं गेली काय त्या नवऱ्याच्या कानात? नवऱ्याने म्हणायचं ना हान नको बाय बायकोला, नसता का भाऊ ऐकला, थोरला बा भाऊ आहे तुम्ही ना. आ मग दाखला ऐकत नाही काय? नीट सांगाय गेलं सगळे ऐकतील. आ पण मी माहेरची माणसं बोलवले म्हणजे.